या ठिकाणी बबलू सरांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. यांना सुद्धा विनंती असेल की त्यांनी सुद्धा रंगमंचावर यायचं आहे. त्याचबरोबर वेशू गुहे, दीपक धोत्रे, जयेंद्र धांगडा हे सुद्धा उपस्थित आहे. सगळ्यांना विनंती असेल आपण सुद्धा या रंगमंचावर यायचं आहे. अजून सुद्धा काही कलाकार तिकडे खाली दिसत आहेत. सगळ्यांना विनंती असेल की आपण या रंगमंचावर यायचं आहे. सगळ्यांनी नाचायचं, एन्जॉय करायचं आहे. किरण वठा, किरण वठा याला सुद्धा विनंती असेल की यांनी सुद्धा मुख्य रंगमंचावर यायचं आहे. नितेश बुंदे, नितेश बुंदे कुठे पण असेल, मिस्टर अली बाबा, जे के जे के कृपया रंग मुख्य रंगमंचावर यायचं आहे. Yes, Dinesh Bhoir sir, Dinesh Bhoir sir, J K आपणास विनंती असेल आपण सुद्धा मुख्य रंगमंचावर यायचं आहे. Come on. Yes, Bablu Patil sir, Deepak Dhodre, R B Raut या सगळ्यांना विनंती असेल की आपण या मुख्य रंगमंचावर थोडा रस्ता मोकळा करायचा आहे. थोडासा रस्ता मोकळा करा. आपले युट्यूब कलाकार आहेत त्यांना या ठिकाणी येण्या यायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी थोडा रस्ता मोकळा सोडा. या ठिकाणी आर बी राऊत यांचं आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर आपल्या पालघरचे संगीतकार बबलू पाटील सर यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. त्यांचं सुद्धा सहर्ष स्वागत आपल्या झिरवा परिवारातर्फे. दीपक धोत्रे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सुद्धा सहर्ष स्वागत. अश्विनी गोवारी या ठिकाणी आलेले आहेत. गेली होती आई माझी पाणी भरा या गाण्याची फेम अभिनेत्री, तिचं सुद्धा खूप खूप स्वागत. Nitesh Bunde, thank you, thank you D J, thank you. या ठिकाणी पुन्हा एकदा मी नितेश बुंदे कुठे असतील कृपया लवकर जरा रंगमंचावर यायचं आहे. मिस्टर अली बाबा आपणास सुद्धा विनंती असेल, मयूर रावते, किरण वठा आपणास विनंती असेल की आपण लगेचच या मुख्य रंगमंचावर यायचं आहे. किरण वठा, मिस्टर अली बाबा, अगदी प्रकाश पडवळे सुद्धा मला तिथे दिसतात.
टीक शूटर त्या ठिकाणी अजित जाधव, कृपया आपण या मुख्य रंगमंचावर यायचं आहे. टीक शूटर दादा, आपण मुख्य रंगमंचावर यायचं आहे. लवकर या, आपल्याला या कार्यक्रमाला उशीर होतोय. आपणास विनंती असेल अजित जाधव आपण सुद्धा यायचं आहे, मुख्य रंगमंचावर यायचं आहे. या युवा किंग डान्स क्रू या ठिकाणी उपस्थित आहेत, यांना सुद्धा विनंती असेल की आपण सुद्धा या मुख्य रंगमंचावर यायचं. आपल्याकडे मुख्य रंगमंच खूप मोठा आहे, आपण सगळ्यांनी सन्मानाने या ठिकाणी यायचं आहे. तर आज आपण या ठिकाणी जमलो आहोत खास चिरंजीव अजय आणि चिसोका सरस्वती यांच्या हळदी समारंभासाठी. आणि बघितलं एक प्रेक्षकांची एक तुफान गर्दी या ठिकाणी बघतोय आणि हे यूट्यूबवर जे यूट्यूब स्टार आहेत त्यांच्यावर असलेलं हे प्रेम, एकदा सगळ्यांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या कलाकारासाठी, टाळ्या होऊन जाऊ द्या. येस मिस्टर अलीबाबा समोर या, जरा समोर या मिस्टर अलीबाबा. अगदी प्रेक्षक आपले आतुरतेने वाट बघा. दिनेश भोईर सरांना सुद्धा विनंती असेल की त्यांनी सुद्धा समोर या. येस नितेश बुंदे, मयूर रावते, किरण वरठा. आणि आपण बघत आहात, ऐकत आहात करण म्युझिकल शो खास या ठिकाणी आपण बघत आहात की ज्याची या पूर्ण महाराष्ट्रामध्ये खरोखरच ओढ आहे. एक सुंदर एक असं संगीतमय वातावरण या ठिकाणी आपण बघत आहात, त्याच्या तालावर आपण अगदी सगळेजण ताल धरणार आहोत. तर या ठिकाणी सर्वप्रथम मी मिस्टर अलीबाबा याला पाचारण करतो की त्यांनी दोन शब्द आपल्या प्रेक्षकांसमोर सादर करावेत. एक डायलॉग तर होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे की नाही मिस्टर अलीबाबा? येस ओके. नितेश बुंदे कुठे असेल कृपया आपणास विनंती असेल रंगमंचावर यायचा. नितेश बुंदे, नितेश बुंदे आपण लवकर या रंगमंचावर यायचं आहे. सगळे प्रेक्षक आपली वाट बघत आहात. त्याचबरोबर किरण वरठा आपण सुद्धा या मुख्य रंगमंचावर यायचं आहे. पी के प्रथमेश कदम इथून समोर यायचं आहे, इथून तुम्हाला समोरून ड्रोन ऑपरेट करायचा आहे. आपणास विनंती असेल की आपण सुद्धा या मुख्य रंगमंचावर यायचं आहे. पी के आपण बघा या ठिकाणी पी के फोटोग्राफी आणि आर बी ब्रदर्स फोटोग्राफीच्या माध्यमातून सगळी चलचित्रे या ठिकाणी टिपली जाणार आहेत. ठीक आहे, प्रेक्षकांना विनंती असेल की आपण कृपया जरा खाली उतरायचं आहे. स्टेज मोडला तर सगळं आपण कृपया आपण समोर या, खाली उतरा, थोडंसं समोरून खाली या, सगळ्यांना दिसेल. कृपया थोडंसं सहकार्य करायचं आहे, खाली उतरा. हां प्रेक्षक कृपया खाली उतरा, आपल्या यूट्यूब स्टार आहेत त्यांना जागा द्यायचं आहे, खाली उतरा कृपया, जरा खाली उतरा, स्टेज मोकळा करा कारण स्टेजवर ओव्हरलोड झालं तर तुटेल. लाकडी स्टेज आहे आपलं, त्याच्यामुळं कृपया सहकार्य करायचं आहे. खाली उतरा, खाली उतरा, सगळ्यांना दिसेल.
नितेश बुंदे. या ठिकाणी आपण शब्द सुमनाने या ठिकाणी स्वागत करण्यात आपण बघत आहात की ज्यांना तुम्ही सगळ्यांनी यूट्यूब स्क्रीन या बघितलं तर टी व्हीच्या स्क्रीनवर किंवा मोबाईल स्क्रीनवर बघितलं असेल, सगळे यूट्यूब स्टार या ठिकाणी त्यांनी हजेरी लावलेली आहे. या सगळ्यांचं झिरवा परिवारातर्फे हार्दिक स्वागत. आणि त्याचबरोबर अंकुश झिरवा आणि अजय झिरवा यांचे आई वडील कुठे असतील यांना सुद्धा विनंती असेल, यांनी सुद्धा या मुख्य रंगमंचावर यायचं आहे. दोघे पण आई वडील कुठे पण असाल आपण लगेचच या रंगमंचावर यायचं आहे. आपण या ठिकाणी बघतोय सगळे पालघरचे महिला कलाकार दिसत आहेत, जेंट्स कलाकार सुद्धा पाठीमागे सगळे कलाकार आहेत. दिसत असतील, कॅमेरा ऑन असतील, सगळ्यांनी कॅमेरा ऑन करायचा आहे. मी काउंट डाऊन देणार आहे, count down. Yes, Yatin Wadhan singer आणि गीतकार कुठे यांनी सुद्धा मुख्य रंगमंचावर यायचं आहे. त्याचबरोबर अंकुश झिरवा आणि अजय झिरवाचे आई वडील दर्शना झिरवा यांचे आई वडील आपण सन्मानाने या रंगमंचावर यायचे, मुख्य रंगमंचावर यायचं आहे. अजय झिरवा, अंकुश झिरवा आणि दर्शना झिरवा यांचे आई वडील कुठे पण असतील तर त्यांनी लगेचच या ठिकाणी मुख्य रंगमंचावर यायचं आहे. मी पुन्हा अगदी चोख भूमिका आपली बजावत एक भारतीय सैनिक म्हणून बजावत आहेत. खरोखरच आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या सगळ्यांसाठी, त्यांच्या पूर्ण परिवारासाठी. आता आपल्याला काउंट डाऊन द्यायचा आहे. पब्लिक कृपया कृपया जरा खाली उतरायला सहकार्य करायचा. प्रेक्षकांनी कृपया जरा खाली उतरा, थोडंसं विनंती असेल आपणास, थोडं सहकार्य करायचं. कार्यक्रम आपल्यासाठीच आहे, त्याच्यामुळे सहकार्य करायचा. कृपया खाली उतरा, थोडं खाली उतरा, थोडं तेच मागं तुम्ही समोर या, समोर या, सगळ्यांना दिसेल, समोर या. मी काउंट डाऊन देणार आहे, सगळ्यांनी तयार राहायचं आहे मोबाईल घेऊन.
ए तिकडे जरा खाली उतरा, कृपया जरा सहकार्य करा. समोर तिकडे रस्ता मोकळा ठेवा, जागा ठेवा, जागा द्या, जागा द्या. रेडी? सगळ्यांनी माझ्या पाठी बोलायचं टेन. सगळ्यांनी बोला ten, nine, eight, seven, six. आवाज येऊ दे, आवाज नाहीत मला. Six, five, four, three, two, one, let's go. मागे सर, नाचायचं सगळ्यांनी, कमाल. मागे सरका, मागे सरका, मागे सरका, मागे सरका, मागे सरका. सगळ्यांनी नाचायचंय. नाचो. मागे सरका जरा, मागे सरका रे जरा, रस्ता द्या, रस्ता देते समोर, रस्ता रस्ता सोडा, मागे सरका. आता सगळे कलाकार खाली येणार आहेत नाचायला, त्याच्यामुळे थोडीशी जागा करा, कृपया जागा द्या. समोर येणार सगळे कलाकार खाली, तुम्हाला सगळ्यांना सेल्फी पण भेटणार आहे. थोडंसं मागे.